अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर मिलिंद देशमुख सर सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर, अकरा वर्षानंतर खरं तर निकाल जो आहे तो आलेला आहे, पहिली प्रतिक्रिया?
का काही बाबतीत आम्ही समाधानी आहोत की ज्यांनी प्रत्यक्ष खून केलेला आहे आणि त्यांच्यावर आरोप सिद्ध होऊन त्यांना शिक्षा पण झालेली आहे. मुख्य म्हणजे डॉक्टरांचा खून झाला त्या दिवसापासून आम्ही सांगत होतो ह्याच्यामागं सनातनच आहे, सनातनशिवाय दुसरं कोण नाही. आणि आज ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे की आणि फक्त दाभोळकर नाही तर दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी आणि गौरी लंकेश हे स चारीचे चारी खुनामागं सनातनच आहे. कारण की डॉक्टर दाभोळकरांच्या खुनामध्ये ज्या लोकांना शिक्षा झालेली आहे त्यांना पकडण्यात आण आलं तेव्हा गौरी लंकेशच्या खुनामध्ये हे सूत्र सापडले आणि तिथून हे म्हणजे शेवटच्यापासून ही पहिल्याला कडी जोडली गेली आणि आज त्यांना शिक्षा झालेली आहे. ह्याच्यामागं सनातनच आहे. आणि ह्याच्या पुढं आपले कोणी प लोक आपल्या मुलांना सनातनमध्ये पाठवत असतील तर दहा वेळा विचार करा की हे कुठं नेणार आहे आपल्या लोक मुलांना.
सर, दोघ जणांना जन्मठेपेची शिक्षा झाली आहे, तीन जणांना निर्दोष न्यायालयाने सोडलेलं आहे. अनिस म्हणून पुढची भूमिका काय?
नाही, तिघांना जरी निर् खरं तर दोघांनी जे खून केलेले ते त्यांच्या डोक्याने नाही केलेले, त्यांना कोणीतरी सांगितलेलं आहे आणि तो मास्टर माइंड हा सापडला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही हा लढा देत राहू. लोकशाही सनदशीर मार्गाने अकरा वर्ष आम्ही लढलेलो आहोत, ह्याच्या पुढं आम्ही लढत राहू. हे हायकोर्टामध्ये लढू, सुप्रीम कोर्टामध्ये लढू, हा निकाल अंतिम नाही आहे. आम्ही जोपर्यंत हे मास्टर माइंड पकडले जाणार नाही तोपर्यंत हा लढा देत राहू.
नक्कीच, तर जोपर्यंत मास्टरमाइंड पकडले जाणार नाहीत तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ज्येष्ठ कार्यकर्ते असणारे डॉक्टर मिलिंद देशमुख यांनी सांगितलेलं आहे. तुर्तास तरी जिल्हा सत्र न्यायालयाने जे आहे ते दोन आरोपींना निर तीन आरोपींना निर्दोष मुक्त तर दोन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि पाच लाखाचा दंड जो आहे तो सुनावल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंक्यांसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे.
प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.